AbhivachanAratiche या माझ्या चॅनेलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्या समोर एक लेख सादर करणार आहे आणि लेखाचं शीर्षक आहे self awareness आणि लेखिका आहेत ललिता गोसावी. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर आजचा लेख आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्या चॅन कॉमेंट सेक्शनवरती तुम्हाला हा लेख आवडल्याचं जरूर कळवा. तुमच्या कॉमेंट्स हे माझं टॉनिक आहे, त्यामुळे जरूर कॉमेंट्स करा आणि चॅनेलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. पुष्कळ जण मला पर्सनली व्हॉट्सॲपवर किंवा मेसेंजरवर कळवतात की व्हिडिओ आवडला, पण ते तर कळवलं तर खूपच छान वाटतं, पण तरीसुद्धा जर यूट्यूबच्या कॉमेंट सेक्शनमध्ये लिहिलं तर जास्ती बरं होईल. तर जरूर त्याच्यावर कॉमेंट करा, लाईक करा. आणि ऐकूया आता, लेखिका आहेत ललिता गोसावी. मला स्वतःला हा लेख अतिशय आवडला आणि म्हणून तुमच्याबरोबर सो शेअर करावासा वाटला. तर ऐकूया आपण. शीर्षक आहे self awareness. Self awareness म्हणजे काय, तर स्वची जाणीव असणं. स्वची जाणीव निर्माण करणं म्हणजे नेमकं आपण कसे आहोत हे परीक्षण करणं होय. स्वतःला ओळखायला शिकणं, स्वतःमधल्या क्षमता कमतरता जाणून घेणं, आपली विचार करण्याची पद्धत, भावना अनुभवण्याची, व्यक्त करण्याची पद्धत, तसंच आपला स्वभाव दोष, आपली मूल्य, आपल्या सवयी, स्वतःविषयी सर्व काही जाणून घेऊन सुरुवात करायचीच असेल तर त्या ऑटो पायलट मोडमधून स्वतःला पॉज करायला हवं आणि मग जमल्यास काही प्रश्न आपल्याला स्वतःलाच विचारायला हवे. उदाहरणार्थ एक म्हणजे नेमकं काय करतो आपण आपल्या आयुष्याचं, दुसरं मला एकटं वाटतंय का, तिसरं मी आता पूर्वीसारखं पूर्वीच्या उत्साहाने काम करू शकत नाही का, चार माझा आत्मविश्वास हरवत चाललाय का, पाच माझ्या क्षमता मला वापरताच येत नाहीत का. असे प्रश्न विचारून आपल्या जगण्याचं, आपल्या विचारांचं, भावनांचं, किंबहुना स्वतःचं अकाउंट मेकिंग करत नाही. बाहेरच्या जगात वावरताना आपल्या या आतल्या जगाचा आपल्याला विसर पडत जातो आणि मग आपणच आपल्याला हरवून गेल्यासारखे वाटतो. बऱ्याचदा ह्या गोष्टी जीवनात जाणवत देखील असतात, पण ह्यापासून दूर जाण्याचे विचार, हा ताण टाळण्याचे हजारो मार्ग आपल्याकडे असतात आणि मग आपण ते कळत नकळतपणे वापरत राहतो. मुद्दा आपण जे काही करतो ते चूक की बरोबर असा नाहीच आहे. आपण असं करत आहोत ह्याची आपल्याला जाणीव आहे का नाही? हाय.
पण आपण असं काही करतोय हे समजलं तर आणि तरच स्वची जाणीव निर्माण करण्यातले अडथळे दूर करून आपल्याला स्वतःकडे पाहता येईल. स्वची जाणीव जशी येत जाते तसंच त्यासोबत झालेल्या गोष्टींचं मूल्यमापन हाही भाग त्यात येतोच. पण ते चूक बरोबर असं ठरवण्याआधी ती गोष्ट तशीच आहे ह्याची दखल घेणं जास्त महत्वाचं आहे. प्रथम चूक बरोबर, चांगलं वाईट असा कोणताही हिशोब न मांडता काय आहे ते पाहायला शिकणं, आपल्या आतल्या जगात डोकावून पाहणं, स्वतःला अधिकाधिक समजून घेणं, यातूनच आपल्या क्षमता किंवा कमत कमतरतेची, अभावाची जाणीव तर होतेच, पण आपल्या भावना, विचार करण्याची पद्धत याची देखील जाणीव होते आणि आपला स्वतःचा स्वतःसोबतचा संवाद होऊ लागतो. कल्पना करा, एखादी जवळची व्यक्ती आपलं मन तुमच्या समोर मोकळं करत आहे. मग आपण जस जसं त्या व्यक्तीचं ऐकायला लागतो तस तशी त्या व्यक्तीबद्दलची समज वाढत जाते, त्याविषयी खूप सारी माहिती आपल्याला होते. अगदी तसंच आपला स्वतःबरोबरचा संवाद जेव्हा वाढतो तेव्हा आपण आपला तो आतला आवाज ऐकायला लागतो, तेव्हा आपली ही स्वतःबद्दलची समज सखोल होत जाते. आपणही स्वतःला अधिक समजून घ्यायला लागतो आणि समजायला लागतो. मग आवश्यक त्या ठिकाणी आपण स्वतःचे लाड करणं कमी करू शकतोच की नाही, किंवा स्वतःला उगाचच जास्त शिक्षा करण्यापासून परावृत्त करू शकतोच. हा self awareness एकंदरीत आपल्याला जगण्याबाबत, स्वतःबाबत, इतरांबाबत संवेदनशील बनवतो. ही संवेदनशीलता अर्थातच जगण्याचा अनुभवांची बोली वाढवते. स्वतःबरोबर इतरांसोबतही अनुकंपेने वागायला शिकवते. यातूनच आपण माणूस बनत जातो. अर्थातच माणूस पण आपल्याला खऱ्या अर्थाने जगायला शिकवतो. स्वतःबद्दलच्या जाणीवेतून आपण अधिक सजग बनत जातो आणि ही सजगता आपल्याला आपलं मानसिक आरोग्य जोपासायला शिकवते. स्वची जाणीव होण्यासाठी जगण्याची गुणवत्ता खऱ्या अर्थाने वाढवायची असेल तर हा प्रयत्न करणं नक्कीच आवश्यक आहे. जसं की एक म्हणजे डायरी लिहिणं. मनात येणारे विचार, आपल्याला काय वाटतंय ते लिहून कथनही खूप करणारी गोष्ट आहे. बऱ्याचदा यातून आपल्याला आपल्या आतल्या आवाजाची जाणीव मनात निर्माण होते. मनातले विचार बाहेर पडतात. विचारांचा गुंता कमी व्हायला लागतो. मन मोकळं होतं. विचारांना दिशा मिळते.
दुसरं म्हणजे आतला आवाज ऐकायला शिका. आपण आतला आवाज ऐकायला शिकलो तर आपली स्वतःसोबत मैत्री होते. आपण स्वतःचा आवाज ऐकायला लागतो आणि स्वतःशी बोलायला शिकतो. म्हणूनच स्वची जाणीव, self awareness हे असणं हे खूप सकारात्मक ऊर्जा देणारी एक समर्थनीय बाब आहे. धन्यवाद. लेखिका आहेत ललिता गोसावी. जरूर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.